आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
बांधकाम कामगार हक्क संघर्ष समिती सांगली जिल्ह्याच्या वतीने बांधकाम कामगार आयुक्त यांना प्रलंबित मागण्या 10 दिवसाच्या आत पूर्ण नाही झाल्यास तीव्र आंदोलनचा इशारा देण्यात आला. शासनाने ऑफलाईन मयत अर्ज प्रकरणी महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन सर्व ऑफलाईन अर्जास शासन मान्यता दिली. त्या अनुषंगाने सचिव बांधकाम व इतर कामगार मंडळ मुंबई यांनी जिल्हा कार्यालयास प्राप्त मंजूर अर्जाचे वारसांची बँक तपशील मागवण्यात आला. त्यानुसार सहाय्यक कामगार आयुक्त सांगली यांनी जाणीवपूर्वक वेळ घालवत 2 महिन्यांनी उपलब्ध असणारे बँक तपशील तसेच वारस अर्जदारांचे कागदपत्रे तपासून पात्र यादी मंडळास पाठविली होती. यादी आचारसंहिता पूर्वी मंडळाला मिळूनही मंडळाने तातडीने अनुदान वाटप करणे अपेक्षित असतानाही अनुदान वाटपासाठी जाणीवपूर्वक विलंब केला. जिल्हाधिकारी सांगली यांना यापूर्वी निवेदन दिले होते, त्यावरही अद्याप मंडळाने दखल घेतली नाही. सदरचे अनुदान पात्र वारसाच्या खात्यावर तात्काळ अदा करण्यात यावे. महाराष्ट्र शासनाकडून बांधकाम कामगारांच्या नोंदणी, नूतनीकरण आणि लाभ वाटपासाठी सेवा हमी कायदा लागू केला आहे. त्या कायद्यान्वये अर्ज मंजूर होणे अपेक्षित असतानाही अद्याप सांगली जिल्ह्यातील सुविधाकार अर्ज निकाली काढण्याची प्रक्रिया वरील कायद्यानुसार करताना दिसत नाहीत. याबाबत दिनांक 25 ऑक्टोबर 16 रोजी अपर कामगार आयुक्त पुणे यांना निवेदन आणि बैठकीतून सदरील बाब निदर्शनास आणली होती. यावरही अपर कामगार आयुक्त पुणे यांनी कोणतीही दाखल घेतलेली नाही. तरी सेवा हमी कायद्याची तातडीने अंमलबजावणी व्हावी ही विनंती. सांगली जिल्ह्यात बांधकाम कामगारांना सुविधा देण्यासाठी सुविधा केंद्र सुरू करण्यात आले आहेत. या सुविधा केंद्रामध्ये कंत्राटी कर्मचारी भरण्यात आले आहेत, परंतु सदरचे कर्मचारी आलेल्या कामगारांना मंडळाने दिलेल्या कागदपत्रेऐवजी अधिकाची कागदपत्रे मागितली जातात. कामगारांना उलट सुलट बोलतात, कामगारांना चुकीचे मार्गदर्शन करीत असतात. तरी यावर तातडीने कारवाई व्हावी. वरील मागण्या तातडीने मान्य न केल्यास मंडळाच्या चुकीच्या धोरणविरोधात दिनांक 10 डिसेंबर 2025 पासून बेमुदत आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.